नमस्कार, मी सत्या सुरेश साळवे, eksatya YouTube मंचावर आपलं सहर्ष स्वागत करतो. पुण्याच्या खराडी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहतीत जळीतग्रस्तांसाठी एक गुंठा जमीन मालकी हक्काची मागणी प्रशासनाकडे करण्यात आली. मात्र सर्व समाजांच्या लोकांच्या समूहाला याबाबत अद्यापही स्पष्टता होत नसताना दिसत आहे. लोकांनी या मागणीसाठी आणि क्षुल्लक मागणीसाठी लोकांनी सामूहिक उपोषणाचं हत्यार बाहेर काढलं आहे. तब्बल 62 दिवस सलग हे उपोषण सुरू आहे. मात्र प्रशासन आळीमिळी गुपचीप्रमाणे शांत पडून आहे. मात्र एक गुंठ्या जमिनीचा निर्णय प्रशासन घेण्यात समर्थ नसल्याचं चित्र यातून पाहायला मिळतंय. पाहूया या संदर्भात एक विशेष रिपोर्ट. पुण्याच्या खराडी येथे जळीतग्रस्तांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसाहत येथे एक गुंठा मालकी हक्काची जमिनीसाठी नागरिकांनी बेमुदत उपोषण तब्बल 62 दिवस सलगपणे केले. निर्धारित वेळेत केलेल्या या उपोषणाची दखल शादी प्रशासनाच्या संबंधित अधिकाऱ्यांनी घेतली देखील नाही. कायद्यात एक गुंठा जमीन देता येत नाही, पण बेकायदेशीरपणे भूखंडच गिळंकृत करता येतो अशी अनेक उदाहरणं आहेत. मात्र यावर
हार जीत ही लपंडावरे, जिद्द राहू दे मनी, झुंजायची पुन्हा अडवतील ही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता, होवे तुला रे यशाची दिशा, सुधारून दे साऱ्या चिंता. तूच हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
लोकशाहीत सर्वसामान्य माणसांना आपला हक्क किंवा मागणीसाठी आता आंदोलन आणि उपोषण करण्याची वेळ येऊन ठेपलेली आहे. त्यामुळे हे शासन सरकार चालतंय तरी कुणासाठी? सर्वसामान्य साठी की गरिबांसाठी की स्वधोरणासाठी, हे पाहणं गरजेचं ठरणार आहे.